प्रभाग क्रमांक 4 मध्ये तुतारी वाजवा, परेश व्होरा यांचं आवाहन. म्हसवड पालिका निवडणुकीत अत्यंत हॉट समजल्या जाणाऱ्या प्रभाग क्रमांक 4 मध्ये उमेदवारांचा होम टू होम प्रचार सुरू आहे. या प्रभागातून शरदचंद्र पवार पक्षाकडून निवडणूक लढवत असलेले अर्जुन कांबळे व सुनीता सरतापे यांच्या प्रचारासाठी शहरातील युवा नेते व सामाजिक कार्यकर्ते परेश शेठ व्होरा यांनी अक्षरशः पायाला फिंगरी बांधली आहे. प्रत्येक मतदारांशी संवाद साधताना ते प्रभाग क्रमांक 4 मध्ये तुतारी वाजवण्याबरोबरच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भुवनेश्वरी राजेमाने यांनाही मताधिक्यानं निवडून देण्याचं आवाहन करतात. शहरातील लोकप्रिय सामाजिक कार्यकर्ते अशी ओळख असलेल्या परेश शेठ व्होरा यांनी आपले नेते अभयसिंह जगताप यांच्या आदेशावरून निवडणूक प्रचारासाठी प्रभाग क्रमांक 4 मध्ये शड्डू ठोकलाय. ते या प्रभागात दोन्ही राष्ट्रवादीच्या उमेदवारांच्यासाठी मतदारांनी मतदान करण्याचं आवाहन करताना यंदा प्रभागात बदल घडवा असं सांगतात. तर सर्वसामान्य जनता ही आता आम्हाला बदल हवा असल्याचं बोलते. प्रभाग क्रमांक 4 मधून निवडणूक लढवत असलेले अर्जुन कांबळे हे सर्वसामान्य कुटुंबातील असल्यानं सामान्यांच्या व्यथा काय असतात, त्यांच्या समस्या, त्यांचे प्रश्न, त्यांच्या अडचणी याबद्दल त्यांना पुरेपूर माहिती असल्यानंच सामान्य जनतेतून त्यांच्या उमेदवारीचं स्वागत होत आहे. ज्या प्रभागातून अर्जुन कांबळे व सुनीता सरतापे निवडणूक लढवत आहेत, त्या प्रभागात शहरातील सामान्य जनता मोठ्या प्रमाणावर राहते. तेथील अनेक प्रश्न प्रलंबित असल्यानं सामान्य जनता समस्यांचा पाढाच उमेदवारांसमोर वाचत असल्याचं चित्र आहे. अर्जुन कांबळे व सुनीता सरतापे हेच या प्रभागातील प्रश्न सोडवू शकतील असा या सामान्य जनतेला वाटत असल्यानंच ही जनता आम्ही तुमच्या पाठीशी ठाम असल्याचं सांगते. दरम्यान कांबळे सरतापे यांच्या प्रचारासाठी युवा नेते व्होरा यांनी केलेल्या होम टू होम प्रचारात सलीम शेख, हनीफ मुल्ला, बाळू लोहार, अमोल कांबळे, सुखदेव सरतापे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी महेश कांबळे, राजयोग 79 न्यूज, म्हसवड.